स्वर्गीय लोकनेते बसवराज काकांच्या पुतळ्याच्या अनावरण कार्यक्रमासाठी आवाजून उपस्थित असलेले ज्यांचे हस्ते हे अनावरण सोहळा पार पडला ते देशाचे माजी केंद्रीय मंत्री राज्याचे माजी मुख्यमंत्री खासदार शरद पवार साहेब आवाजून उपस्थित असलेले कर्नाटक राज्याचे शुगर मिनिस्टर कॅबिनेट मंत्री मान्य शिवान पाटीलजी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे प्रदेश अध्यक्ष माजी मंत्री मान्य जयंतराव पाटील साहेब मंचर उपस्थित असलेले गुडापूर मठाचे स्वा स्वामीजी संघ मठापती महाराज उपस्थित अरुण अण्णा लाड आमदार उपस्थित आमदार रोहित दादा उपस्थित माजी आमदार विलासा जगताप साहेब माजी आमदार विक्रमदादा सावंत उपस्थित चिवनभाऊ डांगे बाळासाहेब पाटील रमेश पाटील मनसुरभाई खातील अनिता ताई सगळे उपस्थित सुभाष पाटील व मंचावर उपस्थित असलेले बसुराज काकांवर प्रेम करणारे सर्व मान्यवर ह्या ठिकाणी मोठ्या संख्येनं बसुराज काकांवर त्यांच्या काम केलेले त्यांच्याबरोबर राजकारणात समाजकारणात राहिलेले सर्व बंधू भगिनी मित्र mm -hmm. काकांचे माझे संबंध पंचवीस सव्वीस वर्षापूर्वी आले त्यावेळी ते काँग्रेस पक्षाचे तालुकाध्यक्ष होते माझं वय खूप कमी होतं ते माझ्यावर खूप ज्येष्ठ होते पण अगदी मित्रासारखं प्रेमाने ते मला आदराने बोलवायचे कामं सांगायचे कामं करून घ्यायचे त्यानंतरच्या प्रत्येक लोकसभा निवडणुकीत या ठिकाणी पूर्ण जबाबदारी ही बसवराज काका घेत होते आणि यशस्वीपर्यंत घेत होते त्यांची सुरुवात राजकीय सुरुवात ते मला प्रत्येक वेळेस सांगायचे की राजाराम बापूंच्या प्रेरणेनं ते राजकारणात आले वसंत दादांच्या विरोधी गटात असून सुद्धा दादांनीही त्यांना चांगलं मान सन्मान दिला प्रकाश बापूंनी दिला मला वाटते त्र्याऐंशी चौऱ्याऐंशी नंतर जयंत पाटील साहेब जेव्हा तुम्ही काँग्रेस पक्षात प्रवेश केला तुमच्या पक्षात आले आणि आमच्याकडे आल्यावर सुद्धा आम्ही त्यांना चांगलं समावून घेतलं म्हणून ला जेव्हा तुम्ही गेलात तेव्हा ते तुमच्याबरोबर गेले नाहीत आमच्यावर थोडे दिवस राहिले मात्र कदाचित जो सन्मान त्यांच्या व्यक्तिमत्वाला आम्हाला देणं गरजेचं होतं आम्ही देऊ शकलो पण त्यात सुद्धा कधी निराश होता होता ज्यादा जगताप साहेबांनी सांगितलं यश अपयश याचा कधी काळजी न करणारा नेता म्हणजे बसवराज का आज बसवराज काकाच्या पुतळ्याचा अनावर होत असताना तुम्ही सगळ्यांनी संस्थेच्या लोकांनी सुभाष रावनी आणि तुम्ही सगळ्या त्यांच्याबरोबर काम करणाऱ्या लोकांनी एक चांगला पुतळा ह्या ठिकाणी उभा करून त्यांच्या कामाला एक चांगली आदरांजली व्हायलाचं काम केलं आहे आणि खास करून ह्या अनावरण सोहळ्याला पवार साहेब आल्यामुळे ह्या लोक नेत्याला एक चांगला सन्मान त्यांनी केलेल्या कामाची पोच पावती त्यांनी ज्या पद्धतीनं राजकारण के केलं सगळ्यांना एकत्रित घेऊन राजकारण केलं त्या राजकारणाला केलेल्या कामाला आज कुठेतरी आपल्या सगळ्यांना एक सन्मान मिळतोय आणि हा फक्त तुम्ही आज ह्या ठिकाणी आला ह्यामुळे जयंत पाटील साहेब तुम्ही पवारसाहेबांनी ह्या ठिकाणी अज्ञात हा कार्यक्रम घडवण्यात तुम्ही खूप योग्य चांगली भूमिका घेतली याबद्दल मी तुमचा आभारी आहे आजच्या राजकीय परिस्थितीत मला सांगायचं आहे की जाती विभागलेला एकत्रित राजकीय परिस्थितीत बसवराज तालुक्यात काम लक्षात येते सगळ्यांना एकत्रित घेऊन हो। सगळ्या समाजात त्यावेळेस भांडण होते बसवराज काका कुठल्या जातीचे आहेत ते कुठल्या धर्माचे आहेत हे न पाहता सामान्यांची काम करायची लोकांना एक एकत्रित आणायचे मोड बांधायची हा तालुका कसा दुष्काळ बाहेर पडेल ह्यासाठी प्रयत्न करायचे शेवटी ह्या तालुक्याला आज पाणी मिळते तेही कर्नाटकात आम्ही जातोय हे ठराव झाल्यामुळे शेवटी शासनाला भाग पडावा लागलाय या ठिकाणी पाणी द्यायला आणि म्हणून आज आपल्या सर्वांची जबाबदारी आहे बसवराज आता राहिलेली जीव पाण्याची परिस्थिती आहे ती पूर्ण करणं खासदार म्हणून त्या कामात निश्चितच अग्रेसर असेल जयंत पाटील साहेबांच्या नेतृत्वाखाली अरुण अण्णा असतील रोहित दादा असतील साहेब तुम्ही आम्हाला सहकार्य करा ह्या बसवराज काकांना खरी आदरांची द्यायची असेल तर ह्या परिसरात त्या सगळ्या लोकांना शेतात प्रत्येक शेतात आपल्याला पाणी देण्याची गरज आहे आपण त्या ठिकाणी काम करूया बसुराज काकांना पुन्हा एकदा आज मी आदरांजली वाहतो आणि आपल्या सगळ्यांची लजा घेतो नमस्कार